Solapur Vijapur bypass हायवेवरून गव्हाने भरलेला ट्रक पास होताना अचानक ट्रकने पेट घेतला. यात चालकाचे दोन्ही पाय भाजले गेले. सोमवारी देशमुख वस्तीजवळील रोडवरील ही घटना उघडकीस आली. चालकाला तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असून साबीर जिलेबा खान, वय वर्षे 30, राहणार तिरमपूर, राजस्थान असे जखमी तरुणाचे नाव आहे. या घटनेतील खबर पोलिसांना मिळताच कंट्रोल रूममधून अग्निशामक दलाला खबर देण्यात आली. क्रेनद्वारे रोडवरील वाहन बाजूला सरकवण्यात आले. जवळपास 5 गाड्यांद्वारे पाणी मारून आग आटोक्यात आणण्यात आल्याने अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी सांगितले. यातील चालक साबीर हा राजस्थान येथून गव्हाची पोते भरलेला ट्रक घेऊन म्हैसूरकडे चालला होता. रात्रीचा प्रवास करीत हा ट्रक solapur विजापूर बायपासवरून पास होत होता. अचानक देशमुख वस्तीजवळ ट्रकने पेट घेतला. कोणतेही याला माहिती न देताच तोपर्यंत गव्हाची पोत्याने चांगलाच पेट घेतला. ट्रकमधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात चालकाचे दोन्ही पायही भाजले गेले. तातडीने रुग्णवाहिकेला बोलवून त्याला घेण्यात आले. मित्र हरप्रीत सिंग त्यांनी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार करण्यात आल्यानंतर काही तासानंतर त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात आला व या सर्व घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.